नमस्कार मी रोहन सतीश उर्सल डी बी उर्सन ग्रँडसन्स आणि सी ऑन रिप्रेझेंट करतो आहे ह्याची सुरुवात अशी झाली की या वर्षी भारतातून पहिलं डेलिगेशन न्यूझीलंडला गेलं होतं ते फंड केलं होतं एशिया न्यूझीलंड फाउंडेशनने आणि त्याच्या मागे उद्देश एकच होता की भारत आणि न्यूझीलंड या दोन देशांमधला व्यापार कसा वाढवता येईल आणि त्या आठ लोकांमध्ये माझा एक समावेश केलेला होता आणि त्या व्याप तिकडे गेलेला असताना पंधरा दिवस मी तिकडे होतो आणि त्या पंधरा दिवसात मला बऱ्याचशा ॲपल ऑर्चर्ड्स म्हणजे ॲपल ग्रोअर्स आहे तिकडचे तिकडचे शेतकरी आहेत त्यांना मला व्हिजिट करता आलं आणि मला सांगायला एक खरंच अभिमान वाटेल की जे भारतीय कल्चर आहे आपण म्हणतो जे कल्चर ट्रेडिशन जे भारताचं आहे सिमिलर वेवर न्यूझीलंडही आज मोठ्या प्रमाणात कल्चर आणि ट्रेडिशनवर डिपेंड आहे जसं आपली कल्चर ट्रेडिशन आहे तसं त्यांचं पण मावरी समाज आज फार मोठ्या प्रमाणात तिथं अस्तित्व त्यांचं आहे आणि आय थिंक हा जो कनेक्शन आहे ते आम्हाला चांगलं तिथं समजवलं गेलं आणि भारतात आल्यावर आम्ही ठरवलं की आपल्याला नवीन प्रोडक्ट भारतात आणणं गरजेचं आहे तर बाकीचे ट्विन ॲपल असतील रोज ॲपल असतील किवी असेल, असेल। ह्याचं मोठ्या प्रमाणात भारतात ऑलरेडी इम्पोर्ट होतो आहे पण एक नवीन व्हरायटी आम्ही शोधत होतो आणि ते आमचे जे पार्टनर आहेत बेझले एक्सपोर्ट त्या भेजले एक्सपोर्टकडून आम्हाला ही नवीन व्हरायटी सापडली रूश ॲपलची आणि ह्याची खासियत हेच आहे की ह्याचा कलर ब्राईट आहे ब्राईट रेड आहे स्वीटनेस एकदम हाय हाय ब्रिक्स आहे आणि क्रंची ॲपल आहे सो भारतीयांची जी टेस्टची आवड आहे ॲपलच्याबद्दल ती परफेक्ट लॉक होतं आहे आणि मला वाटतं की हे ॲपल आज आम्ही जसं म्हणलं की हा कंटेनर आला आहे साधारण एक वीस हजार किलो एक कंटेनर ऍपल आलेला आहे आणि कंटेनर खाली व्हायच्या हो आधीच म्हणजे अनलोड व्हायच्या हो आधीच तो सोल्ड आउट झालेला आहे हेच एक कारण दुसरं पण आहे की आज आता मार्केटमध्ये सज्ज सिटीला आपल्या भारताचा जो अभिमान आहे शिमला आणि किशमीरचे ऍपल त्याच्याबरोबरच न्यूझीलंडचे ऍपल हे तीनच ऍपल आता बाजारात दाखल झालेले आहे आणि या तीन ऍपल्समध्ये संपूर्ण भारताची कॅपॅसिटी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण कमी पडतोय या अनुषंगाने आम्ही आता आमच्या एक्सपार्टनर्स बरोबर पण बोलतोय की हा आपल्याला वॉल्यूम पुढच्या वर्षात कसा वाढवता येईल आणि जेणेकरून की भारत आताचं शिमला आणि काश्मीर तिकडच्या ॲपल ग्रोजला पण तिकडचं प्लांट अँड फूड रिसर्च सेंटर जे आहे ते सपोर्ट करते आहे नवीन व्हरायटी ग्रो करायला सो आय थिंक हा ट्रेड खरंच मोठ्या लेवलवर जातोय आणि मी याचे आभार मानेल आदरणीय पंतप्रधान जी नरेंद्र मोदी साहेबांचं सा, आणि आदरणीय पंतप्रधान न्यूझीलंडचे क्रिस्टोफर लोक्सन सरांचं सा, की त्यांनी जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या वेळेला त्यांची जी चर्चा झाली त्याचे बेस ॲग्रिकल्चर होतात आणि या ॲग्रिकल्चरचा बेस घेऊन आज आम्ही सहाव्या महिन्यातच नवीन व्हरायटी आण इंडियात आणायला चालू केलेला आहे इंडियातल्या काही गोष्टी तिकडं जायला आता तयार आहेत सो so, हे एक मोठ्या प्रमाणात कोऑपरेशन चालू होतं हे मला दिसत आहे रूश साधारण न्यूझीलंड ऍपलचा सीझन चालू होतो मार्च महिन्यापासून सो so, मार्च एप्रिल मे आणि जून या दरम्यान न्यूझीलंडचे ऍपल कंटिन्यू बाजारात असतात वर्षी त्याची एक वेगळं आपण बघताय की आज सप्टेंबर आलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातही नवीन व्हरायटी आज दाखल झालेली आहे सो so, हा सीझन पण आता एक्स्टेंड होत आला आहे ह्याचा अर्थ एकच होतो की न्यूझीलंडचे जे शेतकरी आहेत तिकडच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा मोठा विश्वास आज भारतावर आलेला आहे भारताचं मार्केट त्यांनी ओळखलेलं आहे आणि मला वाटतं हा व्यापार इथून पुढे त्याच पटीत वाढत जाणार आहे साधारण नक्कीच फरक पडतो कारण की आज महत्वाचा जो भाग आहे कस्टम ड्युटी जी आपण म्हणतो ती साधारण पन्नास पंचावन्न टक्क्यापर्यंत आपल्याला कस्टम ड्युटी याच्यात भरावी लागते आयात केलेल्या ऍपल्सवर आणि भारतीय ऍपल आपल्याला आपल्या धर्तीतले असल्यामुळे आपल्याला ते दरामध्ये कमी व्यवस्थित परवडतात पण माझं एक ह्याच्यात महत्वाचा भाग हा आहे की भारतात भारताच्या आपण इकोसिस्टीममध्ये जर बघितलं तर सर्व स्तरातल्या लोकांना ऍपल खायला आज मिळतात आणि मला वाटतं कोरोनाच्या काळानंतर ऍप्पलचं आणि सेवन सेवनही वाढत चाललेलं आहे सो त्या अनुषंगाने मला असं दिसतंय की प्रत्येक स्तरातल्या लोकांना प्रत्येक ठिकाणी व्हरायटी अवेलेबल झालेली आहे आणि आय थिंक ही एक मोठी अचिव्हमेंट आहे भारताची पण की वर्षभर आपण आज ऍपल आपल्या ग्राहकांनाही देऊ शकतो savila crunchy, sweetness, color, dark red and i think point, i cannot claim the credit for this. this all goes to rohan, uh, whose entrepreneurship and eye uh, for business has led to identifying this opportunity and bringing it to life in just six short months, which is an incredible achievement. so i am just delighted that he has managed to bring uh, some of our fresh and tasty uh, high quality produce to India so that Indians can try rouge apples for the first time.